नाव सांगा.
एक्स हवालदार संतोष कराड.
अ, आर्मीमध्ये होते का?
हां.
कुठल्या पदावर होते?
मी हवालदार म्हणून रिटायर्ड आहे.
बरं, कोणाला मतदान करायचं?
B J P.
कशामुळं करायचं?
बी जे पीमुळे एकतर सेना सेनेला प्रोटेक्शन भेटलं आणि सेनेला पॉवर भेटल्यामुळं देशाची रक्षा रक्षा चांगल्या प्रकारे होऊ होऊ लागली. ज्यावेळेस आम्ही नवीन भरती होऊन गेलतो त्यावेळेस असं आतंकवादी जरी असेल तर त्याला चेक करायला असं त्या हिंमत नव्हती. त्यासाठी तीनशे सत्तर लागू होतं, पस्तीस अल्फा होतं, बऱ्याच काही कुटाण्यामुळं ते आपण त्यांना सर्च करू शकत नव्हतो. ज्यावेळेस प्रश्न मोदी गव्हर्मेंट आलेला आहे तो त्यावेळेस प्रश्न आर्मी असो, बी एस एफ असो, सी एस एफ असो, सी आर पी एफ असो, सगळ्यांना खुली सूट भेटलेली आहे आणि देशाच्या रक्षणासाठी चांगलं केलेलं आहे. तसंच पस्तीस अल्फा हटवलं, तीनशे सत्तर कलम हटवलं आणि भारतामध्ये आपलंच हिंदूचं दैवत राम मंदिर ह्याला तीनशे तीनशे वर्षापासून विरोध होता, तो पूर्ण करून राम मंदिर तयार केलं आणि उज्ज्वला गॅस योजना दिली. पुन्हा ला छोट्या शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाचं ते स्की स्कीम दिलेले, दोन हजार रुपये वर्षाला सहा हजार रुपये आणि मातृत्व योजना लागू केली, सुकन्या योजना लागू केली, बरंच काही काम चांगलं केलेलं आहे. त्यामुळं केंद्रात बी जे पीलाच मतदान करणार.
धन्यवाद. अतिशय अनोख्या पद्धतीने महाराष्ट्र न्यूजला प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे आणि त्यांच्या भाषाशैलीतनं त्यांनी असं नमूद केलेलं आहे की केंद्रात हे मोदी सरकारच असावं. मी ज्ञानोबा येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.